वडीगोद्री काय जाणून बुजूनच निवडलं की आधीपासून तसं प्लॅनिंग मध्ये होतं?
अंतरवली सराटीमध्येच मला हे उपोषण करायचं होतं, पण मला बार्शीमध्ये संध्याकाळी आठ वाजता पोलिसांनी स्थानबद्ध केलं, ताब्यात घेतलं आणि मला पहाटे साडेतीन वाजता त्यांनी सोडलं.
अच्छा.
आणि ते सोडत असताना माझ्याकडून लेखी लिहून घेतलं की तुम्ही अंतरवली सराटीमध्ये हे उपोषण करणार नाहीत, बाकी कुठेही करा.
शिंपी समाज असेल, परीट समाज असेल, नाभिक समाज असेल, सुतार असतील, लोहार असतील, हा जो घटक आहे हे या आंदोलनात दिसत नाही. ठराविकच जाती आंदोलनामध्ये असतात.
बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार ह्या ज्या अलुत्या बलुत्या जाती आहेत त्या इथल्या गावच्या पाटलाला केंद्रबिंदू ठेवून, गावच्या मुखियाला केंद्रबिंदू ठेवून त्या सेवा देण्याचं काम गेली शेकडो वर्ष, हजारो वर्ष म्हटलं तर वावगं ठरणार. तुम्ही मागास झाला असाल तर मग ओबीसी मधली कुठली कम्युनिटी आहे किंवा ओबीसीनं तुमच्या पुढं जायला पाहिजे, पुढारलेला पाहिजे, ओबीसी ओबीसी फॉरवर्ड पाहिजे, असं कुठं या माझ्या महाराष्ट्राच्या स्थितीगतीमध्ये दिसतंय का? दिसत असेल कुठल्या ओबीसीने तुमचे कारखाने हिसकावून घेतले असतील, तुमच्या या गड्यांवरती, तुमच्या या चिरेबंदी आमदार खासदारकीवरती, तुमच्या या मान मरातब या वतनदारी थाटावरती आमच्या कुठल्या ओबीसीने कधी अतिक्रमण केलं? कुणी सांगितलं या जरांगेंना आणि जरांगेंच्या सल्लागारांना सांगितलं कुणी की ओबीसी reservation म्हणजे ही गरिबी हटावचा प्रोग्राम आहे, स्लॅबचं घर बांधण्याचा प्रोग्राम आहे, स्कॉर्पिओ पासून मोठमोठ्या गाड्या घेण्याचा प्रोग्राम आहे किंवा निवडणुकामध्ये निवडणुका जिंकण्याचा प्रोग्राम आहे? सांगितलं कोणी या लोकांना? यांच्या घरामध्ये लेकरू जन्माला आलं की माझा आमदार ग, माझा खासदार ग, माझा डायरेक्टर ग, हे मी जबाबदारीने बोलतोय, महाराष्ट्रामधलं वास्तव बोलतोय.
कोणाला का पवार साहेबांचं काय आंदोलनादरम्यान?
पवारसाहेब शोषितांच्या, वंचितांच्या, एखाद्या मेंढपाळाच्या मुलाला कशासाठी भेट द्यायला येतील? ते जरांगे पाटलांकडे जातील, अजून कुठं जातील? हा स्वजातीय आंदोलनांना रेड कार्पेट आणि इथल्या बहुजनांची भाषा समजून न घेणं हे हे सामाजिक सोशल डिस्क्रिमिनेशनचाच एक भाग आहे. ज्या दिवशी आमचा मराठा बांधव ओबीसीमध्ये आलेला असेल त्या दिवशी महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण पूर्णतः संपलेलं असेल. कारण शिक्षण संस्थांचे मालक हे आहेत. एम पी एस सीचं बोर्ड जरी घेतलं आणि त्या बोर्डवरचे सदस्य जरी पाहिले तर ते टोटली एका कम्युनिटीचे आहेत. उद्या ओबीसीमध्ये यांनी जरी एंट्री केली तर ओबीसीमधला एखादा तहसीलदार बनणं खूप मुश्किल असेल.
पुन्हा जातीय आंदोलनं आणि त्याच्यातून जातीय तेढ, हा महाराष्ट्र कुठे जाऊन थांबणार आहे?